तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आमच्या इकडं गौरी गणपती असतात. एकेकांच्याकडे पाना जी पानं असतात बघा, पानातल्या गौरी असतात आणि एकेकांच्याकडे असे मुखवटे असतात. मुखवटे असले की थोडं छान वाटतं, पण जागा पण तशी लागते त्यांना, जवळजवळ एक खोली एवढी जागा लागते, कारण खूप सारी सजावट करावी लागते.
हाय श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज वार आहे मंगळवार. तर आज आपले गणपती बाप्पा आणि आपल्या गौराबाईसुद्धा आज जाणार आहेत. तर आता आपल्याला नैवेद्य बनवायचा आहे, पण गणपती बाप्पा जात्याला व्हिडिओ जो असेल तो तुम्हाला उद्याला येणार आहे. आज व्हिडिओ तुम्हाला काल शंकरोबा जे आलेले होते त्याचा येणार आहे. आणि ववसा वगैरे मी कसा पुजला काय पुजला तो सगळा व्हिडिओ आज येणार आहे तुम्हाला. आता मला भाकरी आणि जाताना मला शिदोरी द्यावी लागते गणपती बाप्पांसोबत आणि गौरीसोबत. तर भाकरी आणि अळूवडी दहीभात असा द्यायचा आणि मोदक करायचे गणपती बाप्पांना. खोबरं अजून बारीक करून घ्यायचं आहे. वाजले दोन दोन अडीच वाजलेले आहेत. चला व्हिडिओ आधी तुमच्यापर्यंत पोहोच करते आणि त्यानंतर मग नैवेद्य बनवते. भात झालेला आहे, कुकर झालेला आहे माझा. तर मैत्रिणींनो, आमच्या इथल्या थोड्या गौरी पण मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, म्हणजे मुखवटे कसे उभा करतात, काय करतात, कसे वाटला व्हिडिओ, काय वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. अरे लांब ना लांब ना दाखवलंस?
नक्की.
त्यानंतर हा व्हिडिओ आहे तो सोमवारचा आहे, ज्या दिवशी आपले शंकरोबा येणार होते त्या दिवशीचा. आणि शंकरोबांना मी पानावर अशी आपलं जे इबीत असतं ते कालवून घेतलेले आहे पाण्यामध्ये आणि त्यानं जी आपली ह्याची काडी असते काडेपेटीची, त्या काडीने डोळे परत नाक ओठ सगळं त्यांच्या मिश्या वगैरे सुद्धा काढलेल्या आहेत मी. तर मिश्या काढण्यासाठी मी काजळाचा वापर केलेला आहे आणि आकार किती छान आलेला आहे. आपण जसं काढू तसं तसं काही ना काहीतरी सुचत जातं आणि आपण मग ते करत जातो. आता ह्या मिश्या आणि डोळं ते मी काजळ आणि बरोबर असं सगळं काढलेलं आहे. किती छान दिसत आहेत बघा. आणि पूर्ण असं तयार झाल्या मी तुम्हाला दाखवते, हे बघू शकता. आणि आता आम्ही आलेलो आहे आमच्या मंडळाच्या इथे. तिथं आम्ही आता जे शंकरोबा आहेत त्यांची आरती करून घेणार. आज तीन आरती आणि मंत्र पुष्पांजली असं म्हटलं. पहिला गणपतीची आरती, देवीची आरती आणि त्यानंतर शंकराची आरती केली आणि मंत्रपुष्पांजली म्हटली. आणि या ताई वगैरे सकाळी कामाला जाणार होत्या, त्यामुळं मग मी सकाळी लवकरच गवर शंकरोबा आणले. कारण की नंतर कसं होतं, दुपारनंतर मग परत आपल्याला ओवसा पुजावा लागतो, त्यामुळे तांब्यात जास्त वेळ ते आपले शंकरोबा वगैरे राहत नाहीत. आणि हा आहे आमच्या इथल्या मंडळाचा गणपती. छान आहे गणपती, म्हणजे डमरूवर उभारलेला गणपती आहे. मूर्ती किती आखीव रेखीव आहे. गणपतीमध्ये कसे दिवस म्हणजे जातात ते कळतच नाही. सगळा दिवस हा घाई गडबडीत आणि नैवेद्य परत हराळी घालण्यात आणि हे निवडा निवडी ह्याच्यातच सगळा जातो. तरी ह्या वर्षी काही वाटलं नाही, कारण की यावर्षी गणपती बाप्पा सात दिवस होते. दरवर्षी कसं असतात, पाच दिवसच असतात, सहाव्या दिवशी किंवा पाचव्या दिवशी जातात. मग कसं होतं, खूप गडबड होती. गणपती बाप्पा येतात तो दिवस जातो धावपळीत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी उंदीर बीज असते, त्या दिवशी घुगऱ्या वगैरे शिजवाव्या लागतात. परत तिसऱ्या दिवशी लगेच गवर येते, चौथ्या दिवशी शंकरोबा येतात, परत आणि लगेच पोळ्या. त्यामुळं सगळं म्हणजे सगळा वेळ हा त्या नैवेद्य बनवणे, हराळी निवडणे आणि धावपळीतच जातो. आमच्या इकडे काय माझ्या माझ्यात तर काही मुखवटे नाही आहेत, भरपूर जणांच्यामध्ये मुखवटे असतात. मुखवटे असले की थोडे छान वाटतं.
ज्या दिवशी शंकरोबा येतात त्या दिवशी मुलग्याने सुद्धा शंकरोबा आणले तरीसुद्धा चालतात. आणि ही जी कळशी आहे ती आपण केसावर घेतलेली कळशी आहे. किती छान आहे खरं. मला वाटत होतं केसावर घेतल्यामुळे म्हणजे कशी असेल काय असेल असं वाटत होतं, पण खूप छान आहे. शंकरोबांचं आपल्या दारामध्ये आगमन झालेलं आहे. त्यांच्या पायावर पाणी वगैरे घालून परत कापूर वगैरे ओवाळून उदबत्ती लावून त्यांना आत घ्यायचं आणि विचारायचं, आले आले शंकर कोणाच्या घरी, मग ते नाव घेणार माळ्यांच्या घरी. जसं आपण गौराबाईला विचारलेलं तसंच, पर काय घेऊन आले, सुख समृद्धी शांती घेऊन आले असं म्हणायचं. आणि शंकरोबांना आपण आता स्थापन करून घेतलेलं आहे आपल्या देवाऱ्यावर. आणि शंकरोबांसोबत थोडे फोटोसुद्धा काढलेले आहेत. आमच्या ज्या गौराबाई होत्या त्या, परत हे मी आणि श्री हा आमचा शंकरोबा बघा. याला शंकरोबा आण म्हटलं, पण मुलं मोठी झाली की कसं करतात, थोडं म्हणजे लाजतात, त्यामुळं तो काय आला नाही, नाही म्हटला. मग मी त्या मुलगीलाच आणायला लावलं. त्यानंतर आरती करून घेतली, सगळ्या पाच आरत्या करून घेतल्या. आणि
हे पहा, ज्या शिळ्या भाकरी होत्या त्यांना मी फोडणी मारलेलं आहे. कांदा, टोमॅटो, जिरं, मोहरी, कढीपत्ता ते घालून थोडं भिजवून घ्यायचे आणि फोडणी मारायचं. आणि हा शिळा भात होता त्याला पण फोडणी मारलेली आहे. तर मैत्रिणींनो, आपला आता पुरणाचा स्वयंपाक चालू आहे. आज वार आहे सोमवार आणि आज आमच्या इकडे असतात पोळ्या, कारण आज गौरींना गौरींचा जो ववसा असतो तो पुजायचा असतो, त्यामुळे संध्याकाळी त्यामुळे संध्याकाळच्याला पोळ्या ह्या लागतातच. तर माझी डाळ शिजलेली आहे आणि इकडं बघू शकता तुम्ही, इकडे जे शिळ्या ज्या भाकरी राहिलेल्या ते तुकडं बनवलेले आहेत. आणि इकडं शिळा भात होता तो फोडणी मारलेला, कारण ह्या दोघांचा स्वयंपाक आहे आणि माझा काय उपवास आहे. आणि मसू मसुऱ्याची अशी रबरबीत जराशी भाजी बनवायची, मसूर आता शिजाय घालणार आहे. आणि आज होतो शंकरोबांचं आगमन. आज आमच्या इकडे शंकरोबा येतात गौरीला न्यायला, तर आज शंकरोबांचं आगमन असतं, ते आपण सकाळी शंकरोबांना घरात घेतलेलं आहे.
दा खूप छान असतं. आणि संध्याकाळी मग सगळ्यांना एकत्र करायचं, म्हणजे साडी दोघं शंकरोबांना आणि गौरीला पण एकत्र करून असं साडी वगैरे आम्ही नेसवतो. शंकरोबांना टोपी वगैरे घालतो आणि त्यांच्या ओट्यामध्ये गणोबा जो असतो चिखलाचा तो दिला जातो, परत ओवसा पुजला जातो. ते मी संध्याकाळी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. हे पहा, आरती वगैरे पण सगळं झालेलं आहे आपलं, फक्त आता पोळ्या बाकी आहेत, त्या पोळ्या करून घेणार. दिवस सगळा कसा जातो कळत नाही. अजून गणपती बाप्पांना मोदक बनवायचे आहेत. मोदक आता पहिला मसुरा फोडणी मारून घेते, शाबू करून घेते, मोदक बनवते निवद दाखवायला, आणि त्यानंतर मग पोळ्यांचं चालू.
आणि रोजच मी मोदक बनवत असते गणपती बाप्पांना, तर आजसुद्धा मोदक बनवले, नैवेद्य दाखवला. आणि त्यानंतर हा व्हिडिओ डायरेक्ट संध्याकाळचा आहे. संध्याकाळी आता मला ओवसा पुजायचा होता, त्यामुळं मी साडी वगैरे नेसवून घेतली गौरीला आणि शंकरोबांना फक्त टोपी घातलेली आहे. कसं होतं, पानाच्या गौरींना आपण साडी नेसवायची असली की थोडंसं अवघड जातं आणि जो मुखवटा असतो त्याला म्हणजे काय वाटत नाही, कारण की स्टँड असतात त्याला, त्यामुळे साडी नेसवायला काय वाटत नाही. पण पानाच्या गौरींना कसं साडी नेसवायला थोडंसं अवघड जातं, तरी पण मी जसं येईल तसं हे केलेलं आहे, म्हणजे सजवलेलं आहे. त्यानंतर आता मी बनवत आहे पोळ्या. अर्धा किलोच्या पोळ्या मी बनवलेल्या होत्या. खरं म्हणजे एक किलो डाळ घालणार होते, पण राहून दे म्हटलं, कारण की श्रावण महिना महिनाभर पोळ्या झालेल्या आहेत, म्हणून काय एक किलो डाळ घातली नाही, अर्धा किलोच्याच पोळ्या केल्या. आणि पोळ्या बनवत असताना मी असं जे पळपोट असतं बघा त्याला कापड बांधते, जेणेकरून आपलं पीठ पण जास्त लागत नाही पोळीला, आणि आपण जास्त पीठ न लावल्यामुळे पोळीला तेलसुद्धा जास्त लावावं लागत नाही, त्यामुळे तेलकट पोळ्या आपल्या होत नाहीत. आणि या एवढ्या पोळ्या झालेल्या आहेत अर्धा किलोच्या, बघू शकता तुम्ही. एक सुवासीन आणि तिच्या दोन मुली मी सांगितलेल्या आहेत. जी गवर घेऊन आलेली ती मुलगी, तिची बहीण आणि तिची जी मम्मी आहे ती, असं सगळ्यांना जेवायला सांगितलेलं आहे. आणि ओवसा पुजणार सगळं, आरती वगैरे करून ओवसा पुजायचा आणि गौरीचे कान वगैरे उघडून झाल्यानंतर मग त्यांना जेवायला वाढायचं. आणि ही आहे आपली कटाची आमटी. कट किती छान आलेला आहे. आमटी काही जास्त केली नाही मी, कारण श्रावण महिन्यात महिनाभर आमटी खाऊन कंटाळा आलेला. आणि आता ववसा आधी पुजून घेते आणि त्यानंतर ना मग आरती वगैरे करायची आहे. तर अशी पाच वेडे मांडावे लागतात, त्यावर पाच वाळकाची जी फोड असतात ती कट करून ठेवायची, परत सुपारीची पाच खांड, परत आपल्या ज्या जोडव्या असतात त्या पुजायच्या आणि पाच खडे आपण जे कळशीत घालतो गौरीच्या वेळी ते पुजायचे आणि साईडला बरोबर मोजून तांदूळ ठेवायचे, त्यामध्ये पण सुपारीचे एक खांड ठेवायचं. त्या तांदळामध्ये थोडी कसना वाढ होते असं मान्यता आहे. आणि गौरीच्या ओट्यामध्ये आपल्याला गणोबा या रात्री द्यावा लागतो.
कान उघडायचं असतात हो गौरीचं.
अशा पद्धतीने आमच्या इकडे गौरीचे कान उघडले जातात. पण हे वाजवण्यासाठी याला जी पितळेची परात असते तीच लागते, त्याच्यावरच ते व्यवस्थित वाजतं. आता मी तो उलातनं घेतलेला आहे.
लय भारी वाजव. परातीच आमच्या तळ हे झालाय बघ.
जिथं मी उलातनं घेतले तिथं जी लाकडी रवी असते आपली ती घ्यायची असते, पण माझ्याकडे लाकडी रवीच नव्हती. तर अशा पद्धतीने वौसा माझा पुजून झालेला आहे. नैवेद्य दाखवून आता फक्त नारळ फोडायचा राहिलेला आहे. नारळ आता ह्यासनी फोडायला होते आणि एक सुवासीन सांगितलेले आहे तिला जेवू घालते. तर मैत्रिणींनो, आमच्या इकडे अशा पद्धतीने वौसा पुजतात. तुमच्या इकडे कशी पद्धत आहे किंवा तुमच्या इकडे कशा गौरी पूजल्या जातात? एक एक जण आम्ही आता इकडं गौरी म्हणतो, तर एकेकांच्याकडे महालक्ष्मी असं म्हटलं जातं. प्रत्येक भागाला पद्धत ही वेगवेगळी असते. म्हणतात बघा, वेस वलंडली की पद्धत म्हणजे वेगळी होते. तसंच इथं पण असणार आहे. प्रत्येकांच्याकडे गौरी गणपतीची म्हणजे जी पद्धत आहे ती वेगवेगळी असू शकते. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आजचा ब्लॉग होता. कसा वाटला तो कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक कमेंट करत जावा, कारण की तुमच्या लाईक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, लक्षात ठेवा. तेव्हा प्लीज लाईक आणि कमेंट करत जावा. गौरी गणपतीचे ब्लॉग तुम्हाला कसे वाटले, काय वाटले ते सुद्धा मला नक्कीच कमेंटद्वारे कळवा. तुमच्या इकडे पद्धतीसो पद्धतीसुद्धा माझ्यासोबत शेअर करा, म्हणजे मलासुद्धा कळेल की कुठल्या भागाला कशी पद्धत आहे ते. चला तर मैत्रिणींनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. उ उद्याचा व्हिडिओ जो असणार आहे तो तुम्हाला गणपती बाप्पांना जो निरोप देतो आपण तो असणार आहे. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. ओम गण गणपते नमः.